घ्यायला आली ना का लगेच आतमध्ये घ्यायचं.
हो, हातात नाही, हातात नाही, हातात नाही.
चिटिंग नको, त्याच्या का बघू नका. म्हणजे
ए, आपल्याकडे किती आहेत?
नाही.
ए, याला चिटिंग चिटिंग झाली माझ्यासोबत.
तीनदा झाला.
हो, तुम्ही जागेवर ठेवा. ठेवा ना.
काय काय घुसवतात.
नाव घ्या आता. ए, नाही नाही, भाजीत भाजी मेथीची.
ए, एवढा स्वस्त नाही, ए, एवढा स्वस्त नाही. हे जुनं आहे, हा जुना आहे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, सागरचं नाव घेते पवारांची सून.
हो, वा वा वा.
तिच्या मुंडवल्या बाई मागं पकड. तिला वर सोडायला आणू द्या. पाच वेळा. तांदूळ आणायचे ते ना, थांब ना जरा.
नाही लागणार. प्रेम आहे, भरपूर आहे प्रेम.
ए, ता- एक मिनिट. ए, हात नाही, हात नाही. ए, यांनी पण नाही लावायचा.
ए, जागेवर तू नाही मागवायचं. मान आलो घेतो.
ए, हात घे, हात घे. आ.
पाठीच ठेव, पाठीच ठेव. हात ठेव. पाठीच ठेव अँगल.
हो, हात काढा, कॅमेरा देत.
नाक दाबा, नाक दाबा वहिनी.
त्या हाताने, त्या हाताने.
नाक दाबा, नाक. नाक दाबा, दोन करतो. सागरदा दे, चल, सागरदा दे, चल, दे. दे, सागरदा दे. आता पब्लिक घे, पब्लिक घे. नाही तू शेखर नाही बरोबर. काय शेखर? हो.
पानचटे व्हिडिओग्राफर.
नाही.
परत दे इकडं.
माझी गेम गेलीस काय?
सगळे परत दे तिकडं.
काय ला? भाय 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 नाही राहा.
थांब, पी नाही पी नाही त्याला थांब.
मला पण काका घे.
तिला काय कळली मला.
अरे आधी फिरवायची नाही बसायची
फिरायचे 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 आधी
हे पुस्तक
फिरायचे.
फिरवल्या का आंघोळ्या घालायच्या ना?
अरे ह्याला कुणाला एकाला आठवत नाही. काम कराय ना आता, लिहून ठेवा काय काय ते लिहून ठेवा, लिहून ठेवा म्हणजे पुढच्याला त्याला प्रॉब्लेम येणार नाही. पुस्तक बनवून ठेव रे, इथे लिहून ठेव, विसरतात काय काय त्या
प्रॉब्लेम तू लक्षात ठेव.
तुझी कामाची नाही. राजन
बघू दे म्हणा. त्याच्यात टाक. घे चल.
गेम बजाना पडेगा तेरा तो गेम बजाना.
खाली नाही टाकत असं वर धर.
खाली नाही टाकायचं, घे. लग्न लावायचं.
नख नाही लावायचा.
हलू नको हात. हात कशाला हलवतोय?
लक्ष लावायचा.
फिरू नको.
हलवायलाच लागतो.
तू हात का फिरवतोय?
ए नाही, असंच. हो, हात हात
मजा नको का यायला?
हात
मजा नको यायला.
हात कशाला हलवते?
नकर नकर पाहिजे नाही, नकर पाहिजे नाही.
ए खाली कर
राहू दे आता, नको हलूच, थांब.
खाली कर हात.
एका जागी ठेव.
लागली तर चांग लागली म्हणून पाणी सोड ना ताई.
नकर पाहिजे.
पाणी सोड, पाणी सोड, भरपूर
सोड पाणी सोड तू.
कुठे कुठे?
लागली लागली. ठीक आहे.
लागली काय लागली
बोलवतोय
हा
नाना कशाला बोलवतोय?
काय नाही, थांबा थांबा, मी नाही.
सोडू नकोस ग, सोडूच नकोस.
रशी बांधा, रशी रशी बांधून ठेवा हाताला.
सोडलीस काय ग बाई? हारलीस.
कडक रे.
आता काय आता काय
ए, हारलास.
काय नाही उपयोग.
लाल जाऊ
आला ना असा तेव्हा मासा मारला तिने.
बोल काय काय झालं?
मासा मारला.
नाही इकडे घ्या.
हळद भरवायची. पाठ इकडे घ्या.
हा?
नाही उठून भरवायची आंघोळ.
नाही.
प्लॅनिंग झाली आतमध्ये. प्लॅनिंग प्लॅनिंग.
तुम्हाला नको भरवू, मी तुला नाही बरोबर.
जरा मग उतरावा.
अगं उतर आधी हलत उतराय सांग.
सेटलमेंट झाले तुम्हाला नको.
दे अजून एकदा इकाना पाठीमाग टाकून दे.
खाली टाकायची हालत. आता अशी
हा खाली उतर, टाकून दे.
पाठून पण करायची असते ना ग?
पाठीमाग ये. अशी धर आणि अशी खाली उतर दोन हातात.
डोक्यात बस काय आहे माझ्या डोक्यात काय
काय नाही
पडला पण पडला पडला.
दे टाकून.
नाही काय
नानीच्या लावला तेच लावलेला.
आणि उतरायची ते. ओढ दाबून घे, ओढ दाबून घे.
ओढ दाबून घे, दाब ओढ दाब ओढ दाब.
बे, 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 दाब, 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 दाब.
जागा बरं
ए भरव.
गेली पाहिजे.
अरे हर्षील.
सावधान शांत रे.
बरं तू बरं
ए नाही नाही ए
ए सगळी सगळी भर.
गेली गेली
गेली गेली आतमध्ये.
दोन हाताने.
हे यांचा वहिनींचा पण घे पाठीमागे तो.
ए नका यायला का?
नाही नका खाली खाली.
तिकडे पाहू, तिकडे जा पुढं.
बस बस बस.
पुढे जा. अगं ही अरे इकडे लावून देतेस काही?
काय गडू?
हो, इकडे आली पाहिजे. सगळ्या होत्या.
हा, आलेच आलेच.
पाच फेऱ्या मार. ऐसा ऐसा पाणी सोड, थोडा थोडा पाणी सोड. पाच फेऱ्या. पाणी आणा.
ही सगळ्यांना लावते.
एक झाली.
नाही ना, तांब्या मोठा नारळ कमी पडतोय.
त्यार तिकडे लांब लांब लागली कशाला?
ज्ञानेश्वरांनी चालविल्या निर्जीव भिंती, श्रीकृष्णाच्या रथावर अर्जुन सारथी, समुद्रात सापडतात माणिक मोती, आशिषराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्य.
हा, वा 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 वा. आणि हे त्यांचे संत्री मंत्री, हे छोटे मंत्री,
हे छोटा मंत्री.
छोटा मंत्री.
त्यांच्या डोक्यात जाऊ दे हा.
पाच तांबे बस, बस झालं. गार पाणी ओतताय. तुझ्या माप पडा, त्याच्यावर कमी पडा. तीन झालं, अजून एक घे.
बोलतात ना, कलचवणी पडली का बाई
हा.
असं म्हणजे कलचनी मानला हिला.
आता काढा तुमचं तुमचं काढा. एवढे.
नाव घे चल.
घे तिकडे धुवा द्या.
हे अरे
घे चल.
घे पटकन.
चांगल्या माहिती काय ना?
ए नाही तू सांग.
सागर आहे ना, चांगल्या माहिती काय?
सागरचा घे मग.
ऐकू दे ना जरा.
इंस्टाग्राम वरती फेमस झालाय चांगल्या.
हा.
चांगल्या बोलतोय कुहू, माझं लग्न नाही झालं तर मी नाव कुणाचं घेऊ?
अरे
फेमस फेमस आहे. टॅकर टॅकर बोलू काय?
मग हा ऐकतो ऐकतो सांग.
ऐकताय ना सगळे? लग्न झालं भावाचं, भाव माझा जीव.
हा.
लग्न झालं भावाचं, भाव माझा जीव. माझं लग्नच नाही झालं तर मी नाव कोणाचं घेऊ? जुळलं नाही पण ठीक आहे.
दारी होता गुलाब, दारी होता गुलाब, मला नाव घ्यायला सांगतील त्यांना होतील जुलाब.
तुलवाट नाही भेटला. हा.
ए बा.
आमच्या पवाराच्या
चला झोपी होऊन जाऊ दे, झोपी
हो ना झोंबे.
होऊन जाऊ दे. आता घाल. अरे माझी साडी.
कामातच नाही.